महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठं उत्साहाचं वातावरण आहे. अर्थात त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आज शपथविधी होतोय आणि शपथविधीची सगळी गणितं शेवटी अखेर संपन्न झाली, पूर्ण झाली आणि गेल्या आठ दहा दिवसापासून ज्या काही चर्चा चालू होत्या त्या चर्चा आता संपल्या आहेत. असं असलं तरीही म्हणजेच महायुतीचं सरकार स्थापन होतंय, सगळीकडे महायुतीच्या गोटामध्ये आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे, पण सोबतच म्हणजे हे आज जे वातावरण असणार आहे मंत्रिमंडळ स्थापन होईपर्यंत या सगळ्या वातावरणात वेगवेगळ्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळतीलच. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीचं सरकार स्थापन होतंय, झालंय असं बोललं जात असलं तरीही महायुतीपुढं मोठी आव्हानं पुढे असणार आहे आणि या आव्हानाला महायुती नेमकं कसं सामोरे जाते आणि मुळात ही आव्हानं किती ताकदीची असणार आहे, कशी असणार आहे, ती म्हणजे जनरली जशी सरकार पुढे येतात तशीच आव्हानं असणार आहे की मग महाविकास आघाडी म्हणा किंवा इतर घटक पक्षांकडून म्हणा किंवा दबावतंत्र गट जो असतो, दबाव निर्माण करणारा जो गट असतो त्याच्यामार्फत केलेल्या ह्या अडचणी असतील का, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जेव्हा आपण एकंदरीत सरकारचा विचार करतो, सरकार स्थापन झाल्यानंतर लोकांसाठी, जनतेसाठी विविध योजना असतील, त्यांच्या कल्याणकारी जीवनासाठी उचित निर्णय घेतले जावेत अशा सगळ्यांच्या अपेक्षा असतात, पण या सगळ्यांमध्ये निश्चितच काही अडचणी असतात. आता या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी नेमक्या कोणत्या आहेत, यामधले सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अडचण किंवा मोठं आव्हान महायुतीपुढे असं असू शकतं ते जर आपण पाहिलं ते म्हणजे बजेटचं. आता सध्याचा जर आकडा पाहिला जवळपास नऊ लाख कोटी रुपयांचं सध्या कर्ज आहे असं दिसतंय आणि हे कर्ज आता निश्चितच म्हणजे कर्ज जेव्हा एखाद्या राज्यावर असतं किंवा त्या सरकारवर असतं तेव्हा ज्या काही योजना सुरू करायच्या असतात किंवा जो काही जमा खर्च ही जी काही तरतूद करायची असते यावर बरेच निर्बंध येतात. पण अशा वेळी म्हणजे निवडणुकाच्या अगोदरच लाडकी बहीणसारखी योजना पुढे आणल्यानंतर निश्चितच त्यावर जो खर्च दिवाळीच्या अगोदर झाला, अर्थात सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा एकदा येणाऱ्या मार्चमध्ये एक वेगळं समीकरण अर्थसंकल्प पुढे येतील, पण आता या त्याच्यामध्ये नेमकी तुर तरतूद कशी करायची, खर्च, जमा खर्च आणि जो काही नफा तोट्याचा जो काही हिशोब आहे तो यामध्ये कसा समाविष्ट करायचा, ही सगळ्यात मोठी तारेवरची कसरत असणार आहे. कारण लोकसभे लोकसभेच्या निवडणुकीनंतर लाडकी बहीण जेव्हा की सुरू केली गेली तेव्हा जर आपण हप्ता जर पाहिला म्हणजे महिन्याला दीड हजार रुपये मिळतील असं सांगितलं होतं, तर आमचं सरकार आल्यानंतर ही संख्या, ही रक्कम जी आहे ती एकवीसशे रुपयापर्यंत जाऊ शकते असं बोललं जात होतं, म्हणजे तसं त्यांनी सांगितलं. आता निश्चितच दीड हजारपासून जर एकवीसशेपर्यंत ही संख्या गेली तर निश्चितच जो काही कर्जाचा बोजा आहे तो आपोआपच वाढणार आहे. आता तो कर्जाचा बोजा आपोआप वाढणार आहे तर त्याची नेमकी कशी, त्याची नियोजन कसं करायचं, कारण दुसऱ्या ज्या गोष्टी कर्मचाऱ्यांचे काही पगार असतील किंवा पेन्शनचा प्रश्न आहे किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत तिथं जो काही निधीची कमतरता भासती आहे त्या सगळ्या गोष्टींची जर आखणी केली, त्याचा जर हिशोब पुढे केला तर निश्चितच जो काही पैसा उभा असणार आहे किंवा जो काही गरजेची गरजेचा निधी असणार आहे तो निधी सरकारकडे कसा उत्पन्न तयार होईल आणि त्याचं वितरण कशा पद्धतीनं केलं जाईल यावर सगळ्या ज्या काही आखण्या आहेत त्या निर्भर ठरणार आहेत. यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेती प्रश्न म्हणजे तूर असेल, कापूस असेल, कांदा, कांद्याचं जे काही समीकरण होतं लोकसभेला आपण पाहिलं, आता लोकसभेच्या नंतर विधानसभेलाही सोयाबीन वेगळा फॅक्टर ठरेल का असंही बोललं जात होतं. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, म्हणजे वेगवेगळे जे काही पिकं आहेत शेतकऱ्यांच्या पि पिकांना योग्य भाव किंवा जो काही मूळ भाव आहे, हमी भाव जो आहे तो देण्यासंदर्भात महत्त्वाची भूमिका सरकारला घ्यावी लागेल. नसता पुन्हा एकदा शेतकरी वर्ग त्यांच्या विरोधात जाऊन भूमिका घेऊ शकतो. जसं आपण सरकारच्या बाबतीत पाहू शकतो की केंद्र सरकारला अनेक वेळा म्हणजे पंजाब, हरियाणा की इकडले जे काही शेतकरी आहेत त्यांनी धारेवर धरलेलं आहे. तशीच परिस्थिती जर महाराष्ट्रात निर्माण होऊ द्यायची नसेल तर निश्चितच तेही एक वेगळ्या अँगलने त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. सोबतच कर्जमाफीचा एक जो प्रश्न आहे त्या संदर्भात त्यांनी जी काय आश्वासनं दिली होती तीही आश्वासनं जर पाहिली तर ते पूर्ण कशी करणार हाही मोठा प्रश्न आहे. सोबतच या सगळ्यांमध्ये आता हे आर्थिक बाबी असतील किंवा बाकीच्या जे काही यामध्ये अंतर्भूत होणाऱ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्यात मोठ्या आव्हानं ठरणारच आहे. पण त्याच्यापेक्षाही सामाजिक स्तरावरचं मोठं आव्हान असणार आहे मराठा आणि ओबीसी आरक्षण. कारण मनोज जरांगे पाटील असतील किंवा लक्ष्मण हाके असतील या दोघांनाही गेल्या वर्षभरात जे काही वातावरण आपल्या समाजासाठी पेटवलं होतं, निश्चित स्वरूपात विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर हे वातावरण पुन्हा एकदा पेटणार आहे अशी चर्चा आहे. अर्थातच मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली भूमिका आहे किंवा आपण काल परवांची त्यांची वक्तव्य जर पाहिली तर निश्चितच फडणवीस ह्या सगळ्या गोष्टींना कसं हँडल करणार आहे. कारण गेल्या वेळी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे होते, मराठा चेहरा होता, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कदाचित महायुती सरकारला हाताळायला सोप्या गेल्या असतीलही. पण आता जे काही ब्राह्मण समीकरण म्हणा, मराठा समीकरण, हे जे एक शीतयुद्धाचं एक वातावरण गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय, ते वातावरण वेगळ्या समीकरणात पुढे येईल का, जातीय समीकरणं वेगळ्या अँगलने पुढे येतील का? आणि ही जर पुढे यायला लागली, मनो मनोज जरांगे मराठा समाजाच्या माध्यमातून असतील, ओबीसी समाजाच्या माध्यमातून मन लक्ष्मण हाके असतील, हे जर वेगवेगळ्या अँगलने पुढे यायला लागले तर त्यांना हाताळणं ही सगळ्यात महत्त्वाचं एक आव्हान असणार आहे सरकारसमोर. आता ही जी काही आव्हानं आहेत ती आव्हानं खरोखरच महायुती सरकार, विशेषतः devendra fadnavis हे कसे हाताळतील यावर सगळ्याच गोष्टी अवलंबून असणार आहे. आता खरोखरच ही सगळे आव्हानं समर्थपणे फडणवीस पेलतील का, महायुती सरकार पेलतील का? आणि मुख्य म्हणजे फडणवीसांना एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे तितक्याच ताकदीनं पुन्हा एकदा पाठिंबा देतील का? या सगळ्या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं? आणि विशेष म्हणजे या व्यतिरिक्त आणखी अशी कोणती आव्हानं आहेत की ती आव्हानं कदाचित महायुती सरकारला अत्यंत जड जाऊ शकतात, ती आव्हानंही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.